घरोघर जाणार, कारण आम्ही वरती निवेदन द्यायला गेलो होतो. खरं तर आम्ही अगोदर भाषणं करायला हवी होती आणि मग निवेदन द्यायला हवं होतं, म्हणजे लोकं मोकळी झाली असती. परंतु एवढा सगळा वेळ होऊनसुद्धा लोकं बसली, याचा अर्थ ठाण्याच्या जनतेच्या मनामध्ये विद्यमान सरकारच्या आणि सत्ताधीशांच्या विरोधात किती चीड आहे, किती राग आहे, किती आक्रोश आहे, त्याचं हे प्रतीक आहे. आणि म्हणून लोकांना फक्त आणि फक्त मार्गदर्शन याची गरज आहे, लोकांना साथ घालायची गरज आहे आणि लोकांना जर एकत्र केलं तर लोकं निश्चितपणे चमत्कार घडवतील.
अच्छा सर, एकंदरीत आज जो भ्रष्टाचार इथे होतोय, ठाण्यामध्ये होतोय, अ, त्याबद्दल तुम्ही ठाणेकरांना काय सांगाल?
मी तेच सांगितलं, ठाणेकरांपेक्षा मुंबईकरांना आणि काहीतरी सांगेन मॅडम, की ठाणेकरांनी तर स्वतःचं नुकसान करून घेतलं आहे, पण हे पाहिल्यानंतर मुंबईकरांनी सावध व्हा, शाणे व्हा, शाणे व्हा की ठाकरेंच्या हातामध्ये महानगरपालिका होती म्हणून पंच्याण्णव हजार कोटींपेक्षा जास्त ठेव शिल्लक होती. यांच्या हातामधली नगरपालिका कर्जबाजारी झाली आहे आणि तेच जर तुमच्या वाट्याला यायला पाहिजे असेल तर तुम्ही विचार करू नका आणि वाट्याला नको येत असेल तर शेवटी ठाकरेंच्याच पाठीमागे मुंबईकरांनी राहावं, एवढं मी सांगेन.